नमस्कार मंडळी, Deep's Home Kitchenमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत paneer thecha. अगदी चटपटीत आणि तोंडाला आपल्या चव नसेल ना तर नक्की ह्या ठेचा केल्यानंतर, पनीरचा ठेचा केल्यानंतर आपल्या तोंडाला चव येणार आहे आणि खूप भारी लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी घेतलेले आहेत अर्धे वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. ते शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. एकदम मंद मीडियम आचवरती भाजून घ्यायचे आहेत. एकदम फास्ट गॅस करायचं नाही आहे, स्लो याच्यावरतीच करायचं आहे, नाहीतर मग ते कच्चे राहतील आतल्या आत. आता हे थंड झाल्यानंतर त्यातले वरचं छिलका काढून टाकायचं आहे आणि हे आपल्याला ग्राइंड करण्यासाठी घ्यायचं आहे. आता ग्राइंड करण्यासाठी ते भाजलेले शेंगदाणे घेतले, इथे लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, अद्रकचा एक इंचा तुकडा आणि आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि मिरच्या. आपल्याला हिरव्या मिरच्या जेवढं आपण तिखट खाऊ शकतो, मला तर एकदम झणझणीत लागतं, तर मी चे मिरच्या अशा चार पाच घेतलेल्या आहेत. आणि मग कोथिंबीर घ्यायची आपल्याला, कोथिंबीर अशी मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे. आणि मग लिंबू घ्यायचा आहे, एक एक लिंबू घ्यायचा आपल्याला, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. लिंबू एक का घ्यायचं आहे, ते चटपटीत होण्यासाठी एकदम भारी चव लागते, त्यामुळे मीडियम साईजचा एक लिंबू मी याच्यासाठी घेतलेला आहे. आता ह्याची आपल्याला थिक पेस्ट करायची आहे, एकदम बारीक पेस्ट नाही करायची आहे, थिक करायची आहे, जाडसर. हे जर तुमच्याकडे मोठा खलबत्ता असला तर खलबत्त्यामध्ये पण तुम्ही हाताने कुटू शकता. तर आता इथे पनीर घेतलेलं आहे मी दोनशे ग्राम आणि असे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला पनीर, थोडे मोठे मोठे साईजचे. आणि जे आपण ग्राइंड केलेलं आहे ते मसाल्यामध्ये आपल्याला हे मसाला सगळं त्याच्यावरती अप्लाय करायचं आहे. वरून असं हे लावून घ्यायचं हाताने, व्यवस्थित प्रॉपरपणे व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे त्याच्यावरती. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे लावलेलं आहे याच्यावरती, थोडं दिसला पाहिजे त्याच्यावरती मसाला. आता चला हे सगळं लावून झाल्यानंतर आपल्याला गॅसवरती मी इथे तवा ठेवलेला आहे. नॉनस्टिकचा तवा आहे माझा, जो आपण डोसे बनवतो ना तो वाला तवा आहे. माझ्याकडे नॉनस्टिकची कढई नाही म्हणून मी तवा घेतलेला आहे. तुम्ही असं घ्या भांडं की ज्याच्यावरती आपलं हे, अ, चिपकता कामा नये हे पनीर, त्याच्याप्रमाणे तुम्ही घ्या, नाहीतर दुसरं घेतलात तर एकदम मंद आचेवरती हे तुम्हाला करायचे आहेत. आणि तव्याला पहिला तेल लावून घेतलेलं आहे मी, थोडंसं स्प्रेड केलेलं आहे तेल. आणि मग त्याच्यावरती आपल्याला हे सगळे पनीर जे अप्लाय केलं आहे मसाला त्याच्यावरती जे आपण बनवलेला तो लावल्यानंतर मग आपल्याला एक एक पनीर त्याच्यावरती ठेवायचं आहे. आणि मग सगळे ठेवल्यानंतर मग त्याच्यावरती आपल्याला तेल स्प्रेड करायचं आहे. आणि दोन ते तीन मिनटानंतर हे आपल्याला चेंज करायचं आहे, अलटीपलटी करून घ्यायचे आहे सगळे पनीर. आणि सुरीने जर तुमच्याकडे असं पातळ काहीतरी असेल सुरीप्रमाणे किंवा असं चम्मच असं एकदम पातळ असेल तर त्याच्याने पण तुम्ही करू शकता. मी सुरीने करते, एकदम पातळ माझ्याकडे होतं तर त्याच्यामुळे मला सुरीने कम्फर्टेबल वाटलं तर मी सुरीने करते.
तर अशा प्रकारे आपले हे व पूर्ण चेंज केल्यानंतर वरती खाली केल्यानंतर हे आपले पनीर एकदम प्रॉपर झालेले आहे. कलर पण एकदम भारी आलेला आहे. तुम्ही पाहू शकता पनीर अगदी किती छान दिसत आहे. त्याच्यावरती मी थोडी कोथिंबीर स्प्रेड केलेली आहे आणि हे आपण ग्रीनवाली चाट चटणी असते ना त्याच्याबरोबर तर एकदम भारी लागतं. म्हणजे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुमचा फीडबॅक मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा.